अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज 17 जुलै बुधवार आषाढी एकादशी आणि या एकादशीनिमित्त आपण वेगवेगळे उपाय करत असतो. या सर्व उपायांमध्ये आपल्याला अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय आज करायचा आहे. तर हा उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आजचा हा दिवस तुम्हाला सुख समृद्धी आणि आनंदात जावं ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तुम्हाला जर खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक समस्या असेल, पैशासंबंधी काही अडचणी असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. कोणतेही धार्मिक कार्य करताना किंवा आपण रोजची साधी पूजा करताना सुद्धा दिवा प्रज्वलित करत असतो, त्यामुळे दिव्याला खूप महत्त्व आहे. ज्यावेळी आपण दिवा प्रज्वलित करत असतो त्यावेळी त्याच्या भोवती सकारात्मकतेचे वलय निर्माण होत असते आणि या अग्नीच्या साक्षीनेच आपण कोणतीही पूजा करत असतो. त्याचप्रमाणे तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या घरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करत असतो, त्यामुळे या दिव्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा आपण संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही आपल्या देवघरामध्ये पूजेसाठी जो दिवा घेतलेला आहे त्या दिव्यामध्ये सुद्धा ही वस्तू टाकू शकता किंवा तुम्ही तुळशीसमोर सुद्धा दिवा लावू शकता किंवा तुम्ही आपल्या मुख्य दरवाजासमोर सुद्धा हा दिवा लावू शकता. परंतु जर तुम्हाला अतिशय प्रभावी आणि लवकरात लवकर रिझल्ट हवा असेल तर तुम्ही तुळशी मातेजवळच हा दिवा लावावा. तर हा दिवा घेताना आपल्याला नवीन दिवा घेण्याची गरज नाही. तुमच्या घरामध्ये जर दिवा असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही तुळशी मातेला दररोज जो दिवा लावता तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु हा दिवा स्वच्छ असायला हवा. हा दिवा लावताना आपल्याला शक्यतो तुपाचा दिवा लावायचा आहे, परंतु जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा दिवा लावू शकता, परंतु शक्य असल्यास तुपाचाच दिवा लावा. या उपायासाठी तुम्ही कोणत्याही प्रकारच्या धातूचा दिवा घेऊ शकता, चांदीचा घेऊ शकता किंवा मातीचा सुद्धा तुम्ही दिवा घेऊ शकता. तर या उपायासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये आपल्याला तांदळाचे स्वस्तिक काढायचे आहे आणि आपण जो काही दिवा लावणार आहे तो बरोबर या स्वस्तिकवर ठेवायचा आहे आणि या दिव्यामध्ये तूप घालून तुम्हाला हा दिवा उत्तरेकडे तोंड करून ठेवायचा आहे, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आपल्याला आपल्या दिव्यातील वात ही उत्तरेकडे तोंड करून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या दिव्यामध्ये वस्तू टाकायच्या आहेत.
तर या उपायासाठी आपल्याला 2 वेलची घ्यायच्या आहेत, त्याचप्रमाणे 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि 2 कापूर घ्यायचे आहेत. या वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून या वस्तू या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणून सुद्धा या वस्तू या दिव्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे, त्याचप्रमाणे फुले अगरबत्ती अर्पण करायची आहे आणि दिव्याची विधिवत पूजा करायची आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे, कारण आपण धनप्राप्तीसाठी हा उपाय करणार आहोत. त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कमी व्हाव्या, त्याचप्रमाणे घरामध्ये पैसा यावा, आलेला पैसा टिकून राहावा यासाठी लक्ष्मी मातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी असते त्या ठिकाणी श्रीहरी विष्णू सुद्धा असतात, त्यामुळे श्रीहरी विष्णूचे सुद्धा तुम्हाला स्मरण करायचे आहे. अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा उपाय तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी दिवा प्रज्वलित करून संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करून पहा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.